प्रश्न बघा, मारुती उद्योग लिमिटेड हे रिकाम्या जागाचे एक उदाहरण आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे संयुक्त क्षेत्रातील उद्योग. पुढील प्रश्न बघा, अनेर धरण वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील कुठे आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे धुळे. पुढील प्रश्न बघा, गोदावरी परुळेकर यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? योग्य कोणकोणते आहे ते बघून घेऊ. त्या ब्रिटिश राजवटीविरुद्धच्या विद्यार्थी चळवळीच्या सक्रिय होत्या. त्या भारतीय सेवक समाजाच्या आजीवन सदस्या म्हणून समाविष्ट झालेल्या पहिल्या महिला होत्या. त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदा पदवीधर होत्या. अयोग्य कोणता आहे मग? त्याच्यावर साम्यवादी विचारप्रणालीचा प्रभाव होता, हे चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील मृदेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही म्हटलं? तर कोणकोणते योग्य आहे ते बघून घेऊ. योग्य कोणकोणते आहे? अर्धशुष्क पठारातील रेगूर कापसाची काळी मृदा ही चिकणमाती भरपूर लोह करणारी ठरते. महाराष्ट्रातील मृदा अवशिष्ट आहे जी तलस्थित बेसाल्टपासून बनलेली आहे. त्यानंतर उथळ मध्यम आणि अतिशय काळी मृदा मुख्यतः महाराष्ट्र राज्यात आढळते, हे योग्य आहे. अयोग्य कोणता आहे? काळी मृदा ही नदीच्या खोऱ्यात पुन्हा जमा झाल्यावर ती अधिक खोलीत आणि अधिक पिकासाठी अधिकृत अनुकूल असते, हे चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघा, बौद्ध मठांना रिकाम जागा असे देखील म्हटले जाते. त्याचं योग्य उत्तर असणार आहे विहार. पुढील प्रश्न बघा, खालील तरतुदी कोणत्या मूलभूत हक्कांतर्गत नमूद केले आहे? कोणकोणते आहे? मानवी तस्करी आणि वेठबिगारी यांना मनाई. दुसरं काय आहे? धोकादायक नोकऱ्यामध्ये बालकांना कामावर ठेवण्यास मनाई. त्याचं योग्य उत्तर असणार आहे शोषणाविरुद्ध हक्क.
पुढील प्रश्न बघा, साधारणपणे भारतात एक सामान्य वित्तीय वर्ष रिकाम्या जागापासून तर रिकाम्या जागापर्यंत असते. त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1 एप्रिल ते 31 मार्च. पुढील प्रश्न बघा, ब्रिटिशांनी मंजूर केलेल्या भारत सरकार कायदा 1935 हा रिकाम्या जागा साली लागू झाला. त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1937. पुढील प्रश्न बघा, भारतातील न्याययंत्रणेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? नाही बघू पहिले योग्य कोणकोणते आहे ते बघू. न्यायाधीशांना काढून टाकण्याची कारवाई सुरू असल्याशिवाय संसदेतील न्यायाधीशांना नाही. दुसरं काय, न्यायाधीशाची कृती आणि निर्णयावर वैयक्तिक टीका केली जात नाही. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी आढळल्यास त्याला दंडित करण्याचा अधिकार आहे. योग्य नाही काय? न्याययंत्रणा आर्थिकदृष्ट्या विधिमंडळावर अवलंबून असते. पुढील प्रश्न बघा, 2011च्या जनगणना अहवालानुसार भारताच्या लोकसंख्येपैकी रिकाम्या जागा किंवा सुमारे लोक आहेत. त्याचं योग्य उत्तर असणार आहे 8.6%. पुढील प्रश्न बघा, भारतातील हवामानाचे वर्णन मुख्यतः मान्सून प्रकारचे असे केले जाते. मान्सून हा शब्दापासून घेतला आहे ज्याचा अर्थ ऋतू असा होतो. कोणत्या भाषेतून घेतला? अरबी.